नर्मदे हर. ये हमारे याद के लिए. हाँ, नर्मदे हर. ए चलो, बाय बाय. चिप्स खाओगी? हाँ, चिप्स खाओ, बिस्किट खाओ, चिप्स मत खाओ. हाँ, नर्मदे हर, नर्मदे हर. अन्नदाता आश्रयदाता सुखी भव. नर्मदे हर. ओ गोलू मोलू कुठं राहिलं? नर्मदे हर. चलो, नर्मदे हर. मस्त घर होतं, खूप सुंदर घर होतं. हे बघा, आणि खूप छान लोक होती. ॲक्च्युली सुरुवातीला ती मैया होती, ती ह्या घरातली मुलगी आहे. तिचं लग्न होऊन तिला बाहेर दिलं आहे. ती कालच आली आहे. आणि <coughs> सॉरी, सुपेकर मैया गेल्या विचारायला की, आणि अमृता होती की आम्ही इथं राहू शकतो का? हां, बरं बरं, राहू शकतो का? तर त्या म्हटल्या हो, राहू शकतो. आणि नेमकं आम्ही आत आल्यावर तिचे घरातले आले, म्हणजे आई असेल किंवा वडील वगैरे असतील, तर ते थोडं जरा झालं होतं कन्फ्युजन. <clears throat> पण त्या भावानी आणि बहिणींनी त्यांनी हट्ट केला की नाही, यांना थांबवायचं आहे, आणि त्यांच्यामुळं दोघांमुळं आम्हाला इथं राहता आलं. तर खूप चांगली लोकं होती, पण नंतर त्यांनी खूप सहकार्य केलं. रात्री बाजरीची भाकरी आणि दाल तडका आणि भात असं एकदम सुग्रास जेवण आम्हाला खायला घातलं, गरम गरम चुलीच्या इथं बसून. सुंदर. चल, आणि आम्ही देत असतो त्यांना पैसे, कारण शेवटी हे बघा, आदिवासी पाडा आहे, 4 घरं आहेत फक्त मोजून अख्ख्या घाटामध्ये. बघा, त्यांना उत्पन्नाचं साधन नाही आहे दुसरं, आणि आपण ते केलंच पाहिजे. आपली एवढी त्यांनी सेवा केली तर आपण त्यांना थोडेफार दिलेच पाहिजेत. आणि एक दोन कमेंट येतात मला की त्यांना मदत करा हे वगैरे, पण नाही, आम्ही न सांगता पण मदत करत असतो. काळजीच करू नका तुम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. सुपेकर मैया गोड दिसतात आज. नर्मदे हर. सुमन मैया पुढे गेलेले आहेत आणि अमृता येते मागून. आणि काल नेमकं सरस्वती मैया कुठे हरवल्या काय कळालंच नाही आम्हाला रस्त्यामध्ये. कपडे धुतले आम्ही.
हां, साधारण आम्ही 2 तास बरोबर होतो. आम्ही निघालो तिथून, आमच्याबरोबरच होत्या त्या. आणि एका वळणावर आम्ही थोडंसं पुढं आलो आणि मागे बघतोय तर त्या नव्हत्या. सो त्यांच्यासाठी आम्ही अर्धा तास थांबलो, पण त्या काय आल्या नाही. त्याच्यानंतर पुढे गेलो, चढ संपल्या, चढावर पण आम्ही एक जवळपास अर्धा पाऊण तास थांबलो, पण त्या काय आल्याच नाही. मग थोडा आम्ही स्पीड कमी केला, हळूहळू हळूहळू पुढे गेलो, मध्ये मध्ये थांबलो बराच वेळ, पण त्या काय आल्याच नाहीत. मग त्या मागे राहिल्या का पुढं राहिल्या काय कळालं नाही आम्हाला. त्याच्यामुळं मग आम्ही आश्रमात पण बघितलं, आश्रम फुल होता, पण तिथंही त्या नव्हत्या. मग परत थांबलो आम्ही 15-20 मिनटं, तरी त्या आल्या नाही. मग शेवटी आम्ही मग पुढं थोडं आश्रमापासून 2 किलोमीटर आलो, एक पूल लागला आम्हाला, तिथं आम्ही जवळपास अर्धा तास थांबलो, पण तरी ते आल्या नाही. मग आम्हाला काय उमगायचं काय प्रश्नच नव्हता की नक्की काय आहे, त्या मागे आहेत पुढे आहेत, कसं काय झालं आहे. त्याच्यामुळं आम्ही मग शेवटी स्टे केला.
आणि अंधार पण पडायला लागला.
अंधार पडायला लागला होता ना, मग आम्ही आपलं घर बघण्याचा प्रयत्न सुरू केला आणि राहिलो. बघू आज आता कसं काय भेटतात त्या, काय होतंय. इथे ना असंच होतं, नर्मदा मैयाचा हा चमत्कार असतो. इथं जोड्या फुटतात, तुटतात, <laughs> नवीन बनतात, परत एकत्र येतात.
परत एक
त्याच्यामुळे भेटतील आपल्याला, काय असं हे नाही आहे. कारण परिक्रमावासी मागून भरपूर येतात आहेत, पुढं पण भरपूर आहेत. जरी त्या मागे असतील तरी त्या येतील त्यांच्याबरोबर, पुढे असतील तर भेटतील आपल्याला. नर्मदे हर.
नर्मदे
अजूनही जंगल संपलेलं नाही आहे.
अजून आहे आता, हे चालू झालंय.
हां, नर्मदे हर. कसलं ना डेन्स फॉरेस्ट आहे बघ, हे बघा, खूपच गर्द असं अरण्य आहे.
डेन्स फॉरेस्ट एकदम. मजा येते पण त्याच्यात.
मजा येते ना चालायला.
हा, म्हणजे प्रत्येक रात्री असं वाटतं, अरे का आपण आलो एवढ्या ह्याच्यामध्ये. आणि रात्री प्रचंड प्रचंड थंडी असते ना, अक्षरशः त्यांच्याकडून आम्ही ब्लँकेट घेतोय.
ब्लँकेट घेतले. हा ना,
आता खाली गेलं ना, एक नवीन ब्लँकेट आम्ही बाय करणार आहे, कारण काय ह्या स्लीपिंग बॅगचा काय उपयोग नाहीये.
ॲक्च्युली थंडीच तेवढी आहे ना, स्लीपिंग बॅग काय करल, वरून गार पडतीये स्लीपिंग बॅग.
हा हा ना, आणि मग ते सगळी गारठा आतमध्ये येतो.
हा, गारवा सगळा आतमध्ये येतोय. ठीक आहे, चला ब्लँकेट घेऊ आपण. आणि जरा सिटीमध्ये गेलो ना, वजन कमी करणार आहे मी. माझ्याकडे एक ट्रायपॉड आहे, तो जवळपास अर्धा किलोचा आहे, अर्ध्यापेक्षा जास्त आहे म्हणलं तरी चालेल.
आणि एक पॉवर
आणि एक पॉवर बँक एक्स्ट्रा आहे, ती पण आता देऊन टाकू, कारण शूलपाणीसाठी आम्ही 2 पॉवर बँक घेतल्या होत्या, पण
पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला.
एका पॉवर बँकचा अजिबात उपयोग नाही आला, जी अमृताकडे आहे ती पण अर्धा किलोची आहे जवळपास. आणि माझ्याकडं जी पॉवर बँक आहे ती आता आपल्याला लागल म्हणून मी ती ठेवणार आहे. ती तर अजून जड आहे, ती जवळपास 0.75 किलो आहे, म्हणजे 0.75 किलो आहे, म्हणजे 750 ग्रॅम आहे. पण ती लागती आणि तिचाच वापर होतोय रोज, कारण आता पण बघा 2 दिवस आम्हाला लाईट नाही मिळाली, सो तीच वापरली आहे. पुढं आता सिटी आहे त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार. पण काही वेळेला आश्रमांमध्ये काय होतं, गर्दी एवढी आहे की आपल्याला पॉवर म्हणजे हे पॉवर पॉईंटच फ्री मिळत नाही, त्याच्यामुळं पॉवर बँक घेऊन या, 20-30 हजार mAh काय तुम्हाला ते तुमच्या जसं रिक्वायरमेंट आहे तशी घेऊन या.
पॉवर पॉइंटच नाही मिळत.
हां, आम्हाला कसं आता एडिट वगैरे करायला लागतंय, व्हिडिओ शूट करायला लागतोय. एक चालण्याचा ॲप वापरतोय आम्ही स्ट्रावा म्हणून अमृताच्या फोनमध्ये. मग तिचा पण फोन कुठं थांबेपर्यंत म्हणजे रात्रीच्या विश्रामापर्यंत ना ड्रेन होतोय. सो दोन फोन आम्हाला कंटिन्यू चार्जिंगला लावायला लागतात. त्या हिशोबाने तुम्ही पण तसं पॉवर बँक घेऊन या. तुम्हाला जर असे व्हिडिओ वगैरे नाही काढायचे तर मग 10,000 mAhची बास होईल तुम्हाला. चला नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता मैयाचं दर्शन व्हायला पाहिजे यार.
होणार आहे, होणार आहे आज करणार बरोबर.
हा ना, हो. आणि खूप, हा ना, खूप आतुरता आहे आता मैयाच्या दर्शनाची, कारण 2-3 दिवस झाले दर्शनच झालं नाही. मग असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं.
हम्म.
मैया जवळ असले ना मग काय नाही वाटत, खूप असे प्रश्न पडत नाही. मैया जवळ नसली ना मग खूप प्रश्न पडतात की अरे मग आपण असंच चालतोय का, कारण मैया जवळ नसती ना. मग आपलं जे उद्दिष्ट आहे ते असं वाटतं की आपण त्याच्यापासून लांब चाललोय, है ना. सो मैया जवळ असणं फार महत्त्वाचं आहे आणि मैया जवळ असणं म्हणजे आनंद, दुसरा काही शब्दच नाही आहे. चला नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्ही उतरतोय आता बहुतेक घाट, मला पण नाही आयडिया नाही आहे. पण हे घर बघा ना किती सुंदर आहे, आणि त्याच्यापेक्षा सुंदर आहे ना हे बघा हे. खरं तर मला खूप इच्छा आहे की एक रात्र तरी आहे ना ह्याच्यावर झोपायचं आहे. बघू मैया इच्छा पूर्ण करते का परिक्रमेत. इतकं मला ते फॅसिनेटिंग वाटतंय ना, खूप बोलवतंय मला ते. पाहूयात. नर्मदे हर. कारण असतात काही गोष्टी अशा, काय कोणाला काय आवडतं कोणाला काय आवडतं. मला ते जेव्हापासून मी बघतोय ना आता शूलपाणीमध्ये आल्यापासून, तर खूप मला असं खुणावतंय की ये माझ्याकडं एक रात्र तरी राहा माझ्याजवळ असं. हा ना, सुंदर असं पाणी खळखळतंय. आणि आम्ही जिथं राहिलो ना तिथं पाण्याची सोय नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला आंघोळच करता नाही आली. अशीच नदी आता खाली जाईल ना, नदीवर मग आंघोळ करू आपण कालसारखी, आणि मग आरती करू मैयाची. काय करणार, विलाजच नाही ना त्यांना, पाण्याची पिण्याचीच दुर्भिक्ष आहे, तर ते आंघोळीला कुठून पाणी देतील आपल्याला. ते म्हणले होते खाली एक 15-20 मिनटं लागतात, खाली जायला लागेल तुम्हाला, छोटासा ओढा आहे तिथं तुम्हाला आंघोळ करता येईल. म्हटलं आता सकाळी सकाळी कुठं तिकडं जात बसणार, म्हणून सगळेच पटापट आवरला आणि निघालो आम्ही. काय माहिती आता हे पाणी किती दिवस टिकेल. हा ना, कमी झाले, खूप पाणी कमी झाले. चाललेत परिक्रमावासी पुढे पण आहेत मागे पण आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. वर आहे ना घर आहे आणि रस्ता बघा, बापरे कमालच आहे. हे बघा पायवाट, हे बघा खरंच आहे ना, खूप कष्ट आहेत इकडच्या भागातल्या लोकांचं. हे बघा. अरे देवा, नर्मदे हर. नर्मदे हर. मित्रांनो बघा ना, स्टेप फार्मिंगचा एक उत्कृष्ट नमुना, तूर आणि ज्वार लावली, मस्त ना. नर्मदे हर. नर्मदे हर.
के साथ में.
आपका नाम क्या है?
मेरा नाम रमेश चंद सांगरे है और मैं खरगोन का रहने वाला हूँ.
जी.
हाँ, तो
आपका वो एक तो मैं सुना
प्रॉपर खरगोन, प्रॉपर खरगोन है भगवान.
जी, आपकी आवाज़ बहुत मीठी है, तो मुझे ऐसा लगा कि सबको सुननी चाहिए.
हाँ बस. हाँ. केशवा माधवा, केशवा माधवा, तुझ नावात रे गोडवा, हो तुझ नावात रे गोडवा, तुझा सारिका तू ही देवा, तुला कोणाचा नाही हेवा, तुझा सारिका तू ही देवा, तुला कोणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकट काळी धावती माधवा, केशवा माधवा, तुझ नावात रे गोडवा, तुझ नावात रे गोडवा.
क्या बात है, नर्मदे हर, क्या बात है.
नर्मदे हर.
पाहिलं किती गोड आवाज आहे त्यांचा, वा.
मीठा आवाज भगवान.
नर्मदे हर. चढ काय इथले संपत नाही. हे बघा, कमरेवरच हात आलाय. हाय चढच तेवढं आहे, माझं पण आला होता. निसर्ग किती सुंदर आहे ना. नर्मदे. अजून चढ आहेच वर. अरे बापरे, नर्मदे हर.
नर्मदे हर. श्री संत गजानन महाराज अन्नक्षेत्र झरवानी, शेगाव निवासी गजानन महाराजांच्या या आश्रमात आम्ही पोचलो होतो आणि छान असं चहा आणि बिस्किट अशी प्रसादी झाली सुंदर. आणि इथेच आम्हाला कळालं आहे की आमची मैया मागच्या आश्रमात राहिली होती. सो आमचं जरा थोडंसं टेन्शन कमी झालं आहे.
आता येतील हळूहळू, म्हणजे अर्ध्यात आल्या पण असतील.
म्हणजे येतील. हां, आणि अरे देवा उतर. हां, आणि आश्रमामध्ये ज्या महिला आहेत, म्हणजे मैया आहेत, त्यांनी आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली आहे, कारण काही गोष्टी इथं आत्ता झाल्या आमच्यासमोर काही महाराष्ट्रातल्या लोकांनी केल्या, तर त्या आम्हाला स्ट्रिक्टली म्हटल्यात की आता पुढे गेल्यावर तुम्हाला जे महाराष्ट्रातल्या लोकांचं परिक्रमावासियांचं नाव खराब झालं आहे ना, ते तुम्हाला आता जागोजागी कळेल. तिथं डायरेक्ट पाट्या लावलेल्या आहेत आश्रमांवर की महाराष्ट्रीयन परिक्रमावासियांना प्रवेश बंदी. म्हणजे एवढ्यापर्यंत वाईट नाव झालं आहे महाराष्ट्रातल्या परिक्रमावासियांचं. चला बघूयात आता काय आहे. त्या म्हटल्या करणारे कसे दोन जण असतात शंभरातले, पण नाव सगळ्यांचंच खराब होतं. चला काय आता पाहायला ऐकायला काय मिळणार आहे ते बघूयात आता गुजरातमध्ये. नर्मदे हर. तर इथं आश्रमात तुळशी लावल्यात आणि इकडं सगळ्या तुळशी तुळस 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 तुळसच आहेत. ते बघा बघा बघा, भारी, कसलं भारी वाटतंय. वास किती छान येतोय ना, तुळसच आहे.
हे बघा सगळी तुळशीची त्या तर वर लावली असतील ना, त्याची मंजुळा खाली पडल्या असतील.
हो, चला नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो दिनभर नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, सरदार वल्लभभाई पटेलांचा हा स्टॅच्यू दिसतोय, जो स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून आपल्याकडं ओळखला जातो. नर्मदे हर, नर्मदे हर. कलकत्त्यावरून आहे ना ही फॅमिली आली आहे, त्याच्यामध्ये हे बघा मैया पण आहे छोटी. बापरे, किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बघा ही सगळी फॅमिली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, सगळीच फॅमिली आहे. नर्मदे हर. चला भारीच. काय मोटिवेशन पाहिजे तुम्हाला अजून, है ना? नर्मदे हर. एवढीशी छोटी मैया पण चालतीये, छोटे भगवान प्रभूजी होते ते पण चालतात आहेत. मस्तच.
नर्मदे हर. झरवानीमध्ये पोचलो आहे आणि सुंदर असं भगवान शंकराचं मंदिर लागलं आहे. खूप सुंदर आहे बघा. दर्शन झालं आहे ऑलरेडी माझं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर जय जय बजरंगबली. इकडे गणपती बाप्पा आणि इकडे शिवशंकर आणि तिकडं देवी माता. नर्मदे हर. आणि बाहेर पाऊलच ठेवलं तर बघा, ह्या महाराजांनी प्रसाद हातात टेकवला. घ्या प्रसाद घ्या. नर्मदे हर.
हो.
प्रसाद आहे, प्रसाद दिला नाही म्हणतीये. नर्मदे हर. नर्मदे हर. हे गाव किती सुंदर आहे बघा ना. माझं मनच राहवलं नाही, लगेच म्हटलं नाही हे आपल्या आठवणींमध्ये हे साठलं पाहिजे. हे बघा, अतिशय सुंदर आहे. आणि इथं पण स्टेप फार्मिंगचा खूप उत्कृष्ट नमुना आहे. हे बघा, पूर्ण डोंगरावरच शेती केलेली आहे. खूपच सुंदर. नर्मदे हर. मैया नर्मदे हर. दिलखाडी म्हणून गावात पोचलोय आम्ही आता आणि इकडं परिक्रमावासींची सेवा करतात आहेत. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मस्तपैकी पोहे मिळाले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे समोसे आले.
आणि हे बघा, 3 दिवस झाले काय म्हणत होतो मी, समोसा खायचा आहे, समोसा खायचा आहे. <laughs> मैया लाड करणार आहे आता. नर्मदे हर मैया. हे बघा, अख्खं शूलपाणीमध्ये समोसा खायचा होता, पण मैयाला माहिती होतं की शूलपाणीमध्ये समोसा देणं चांगलं नाही याच्या शरीराला. कळ मारत होतं ना पोटात, पोट बिघडलं होतं, ताप आला होता. शेवटी शूलपाणी संपल्याबरोबर समोसा आपल्या समोर आलाय. नर्मदे हर, नर्मदे हर. बालभोग घेतला आणि आता जातच होतो पुढे, तरी सुंदर अशी नदी लागली आहे. या ब्रिजवरून आम्ही खाली उतरलो आणि आता आम्ही स्नान करणार आहे, कारण जिथं राहिलो होतो ना रात्री तिथं पाणी नव्हतं. तुम्हाला सकाळी सांगितलं ना मी. सो आता कपडे पण धुता येईल आणि आंघोळ पण करता येईल. नर्मदे हर.
मंडळी, आम्ही एवढा वेळ चालतोय ना, एवढा वेळ चालतोय ना, अख्ख्या घाटाच्या कडेने सगळा पारिजातक आहे आणि सगळा आहे बरं का, सगळा. ह्याला आता आहे ना हे आल्यात, बिया आल्यात छोट्या छोट्या. सकाळी फुलं येऊन गेली असतील, पण एवढं भारी वाटतंय ना. आणि आपल्याकडं पारिजातक येत नाही, म्हणजे काही काहींनी लावलं तरी येत नाही. आणि इथं अख्खा पारिजातक आहे, अख्खा डोंगर म्हणलं तरी चालेल.
नर्मदे हर.
नर्मदे हर. स्वर्गातून आलेले आहे.
याचे बी लावतात का?
बी लावायचे, वाळलेलं बी घ्यायचं.
आणि ह्या पारिजातकाला असं म्हणतात की हा स्वर्गातून आलेला आहे, त्याच्यामुळे स्वर्गाचा फील येतोय आम्हाला इकडे.
फळं मोठी होते. स्वर्गातच चालतोय आता.
नर्मदे हर,
<laughs> हो की नाही भैया?
नर्मदे हर. शूलपाणेश्वर अभयारण्य आम्ही क्रॉस केलंय, हे बघा. आणि आता मैयाकडे चाललोय. मैया पलीकडेच आहे. हे जे झाडी दिसते ना, एकदम त्याच्या लगेच पलीकडच्या बाजूला आहे. सुंदर फिलिंग आहे माहिती का हे. आणि जो कोणी म्हटला ना, म्हणजे ॲक्च्युली आम्हाला जेव्हा आम्ही माथासर सर करायला घेतला ज्या दिवशी, त्या दिवशी आम्हाला एक माणूस भेटला होता. 5 वेळा परिक्रमा केली होती त्यांनी, म्हणजे 5वी परिक्रमा होती ही. तर तो आम्हाला म्हणला होता की श्री संत गजानन महाराजांचा आश्रम आहे ना, तिथून पुढं सगळं उतार आहे. पण तसं नाही आहे. तुम्ही जोपर्यंत गोरा कॉलनीपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला चढ उतार लागणार आहेत. तिथून श्री संत गजानन महाराजांच्या तिथून उतार भरपूर लागला आम्हाला, पण त्याच्यानंतर भरपूर क्लाइंब होते. ते चढून आम्ही आता इथं आलोय. आता हा गोरा कॉलनीचा चौक होता, तिथून आता लेफ्ट घेतलाय. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी मी जेव्हा म्हणलो ना की मला 3-4 दिवसापासून समोसा खायची इच्छा झाली होती, तेव्हा बऱ्याच लोकांना असं वाटेल की परिक्रमेत कसली आली इच्छा वगैरे नाही का अशी व्यक्त करता तुम्ही? खाण्यासाठी थोडी जातो आपण. हो नाही, खाण्यासाठी येतच नाही परिक्रमेला व्यक्ती, पण आपल्याला कसं 40 वर्ष आता सवय लागलेली असती घरी, एक 15 दिवसांनी वाटतं काहीतरी हे खावं ते खावं, ती सवय काय लगेच सुटणार आहे का? आज 19वा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणार आहे ते त्या सवयी सुटायला, हो ना. म्हणून ते तशा गोष्टी वाटतात आणि तो मनुष्य स्वभाव आहे. संसारिक जो व्यक्ती असतो त्याला ते साहजिक आहे, ते वाटणार आणि त्याला ते होणार, थोडा वेळ लागणार संन्यासी जीवन ॲडॉप्ट व्हायला. होईल, लवकरच होईल. <laughs> नर्मदे हर. स्टॅच्यू काही दिसत नाही अजून सरदार वल्लभभाई पटेलांचा. बघू आता काय, मागे पुढे आलोय आम्ही, तो मागे राहिलाय, काय झालंय काही समजत नाहीये. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, मैयाचं खूप सुंदर दर्शन झालंय. मैयाचं दर्शन म्हणजे काय सुखवणार असतं. आणि आम्ही आता हे बघा इकडे चाललोय, शूलपाणेश्वर मंदिर आहे ना, तर ते इकडे चाललोय आता तिकडे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी, मस्त ना. नर्मदे हर. आता आम्ही निघालोय, मैयाच्या तटावर जाऊ, थोडा वेळ थांबू आणि मग आश्रमात जाऊ. नर्मदे हर, नर्मदे हर. श्री हरिधाम आश्रम गोरामध्ये आम्ही आलोय आणि ही धर्मशाळा आहे, फुल झाली आहे. सो आमची सोय त्यांनी इकडे शाळेमध्ये केली आहे आणि नशीब लवकर आलो. अरे बापरे, पूर्ण टोटल हॉल भरलाय. चला दाखवतो नर्मदे हर. आणि सरस्वती मैया पण आलेले आहेत. तिचे एंट्रन्स आहे ह्यांचा एक 1.5 किलोमीटर लांब आहे या आश्रमाचा, तर तिथं त्या पोचल्यात. सो चला दाखवतो तुम्हाला आता मी.
अरे देवा, इकडून ही शाळा आहे. खाली सगळे वर्ग आहेत आणि वरती थोडी साईड द्या. आणि इकडं वरती हे बघा नर्मदे पूर्ण सगळं भरलंय. हे बघा. आणि इकडं आम्ही मस्त स्टारमध्ये आसन लावलंय. नर्मदे हर, नर्मदे हर. येतील, मी वरून आवाज मारतो. छान झाली ना सोय? त्या आश्रमात आम्हाला एक रूममध्ये देत होते, पण तिथे आहे ना 3 जागा होत्या. गेलो तर तिथं सगळं आहे ना घाण केलेली होती लोकांनी, परिक्रमावासींनी पाहिल्या. तेवढ्यात एक जण आला, महाराजजी महाराजजी हमारे 3 लोग इधर आ रहे. म्हटलं ठीक आहे, धन्यवाद म्हटलं. उलट त्याला मनात आलं विचार, नाही नाही ह्याच्यापेक्षा चांगली सोय मैया करायला. बघा शाळेत एकदम मस्त सोय झाली.
कॉरिडॉरमध्ये मस्तच आहे झाले.
हा नर्मदे हर.
नर्मदे हर. आता
किती किलोमीटर झाले?
आज 20 किलोमीटर.
20. ठीक आहे, अवघड होते आजचे पण. काय सांगायचं तुला?
रोजचाच दिवस अवघड आहे असं म्हणूच शकत नाही की चढ आणि उतार असले की सोपा असतो, अवघड असतो आणि सरळ असले की सोपा असतो.
हां, सोपं आहे.
काही नाही, दमतंय ते दमतंयच आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मैयाचा झाला फोन चालू, आता काय खरं नाही. हा हा, मैयाचा पाठ चालू आहे.
हरिधाम.
नर्मदे हर, नर्मदे हर.